Sahyadri टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. गेल्या आठवड्यात नगर तालुक्यातील काही गावांमध्ये अतिवृष्टी होऊन झालेल्या नुकसानीनंतर रविवारी खासदार निलेश लंके व त्यांच्या सहकार्यांनी त्या त्या गावांमध्ये जात केलेले मदत कार्यामुळे तेथील जनजीवन सुरळीत झाले आहे. गाळाने माखलेले प्राथमिक आरोग्य केंद्र चकाचक करण्यात आल्याने ते सोमवारी सुरळीत सुरू झाले. आठवडे बाजार भरला तर जुंदुरे मळ्यातील रस्ताही दुरुस्त झालाय. सारोळा कासार येथील वाहून गेलेला स्मशानभूमीचा भाग भराव टाकून पूर्ववत करण्यात आलाय, तर काळे मळ्याचा रस्ता 2 पूल दुरुस्त करून सुरळीत करण्यात आला आहे. बारवे मळ्यातील दत्त मंदिराकडे जाणारा रस्ता तसेच अकोळनेर ते सारोळा शिव रस्ता हा खासदार निलेश लंके यांच्या मावळ्यांनी दुरुस्त केलाय. राहुरी तालुक्यातील डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीने ahmednagar च्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ माजवली आहे. या निवडणुकीत तनपुरे गटाच्या जनसेवा पॅनलने शेतकरी विकास मंडळाचा 21-0 दारुण पराभव केला. माजी खासदार सुजय विखे यांना या निवडणुकीत तटस्थ भूमिका घेतली असली तरी त्यांनी लोकसभा निवडणुकीतील पराभवाचा बदला घेतल्याची चर्चा आहे. राजू शेटे यांनी लोकसभा निवडणुकीत खासदार निलेश लंके यांच्या बाजूने विखेंविरुद्ध प्रचार केला होता. आता या कारखाना निवडणुकीत विखे यांनी तनपुरे गटाला पाठिंबा देऊन शेटे यांना धक्का दिल्याचे बोलले जात आहे. ahmednagar विधान परिषदेचे अपक्ष आमदार सत्यजित तांबे यांनी अलीकडेच काँग्रेस पक्षावर टीका करताना पक्षनेते राहुल गांधी यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. यात त्यांनी काँग्रेसच्या राज्यातील नेत्यांना एका तासात राहुल गांधींची भेट घेण्याचे आवाहन दिले होते. यावर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि सत्यजित तांबे यांचे मामा बाळासाहेब थोरात यांनी तीव्र प्रतिक्रिया देत सत्यजित तांबे यांचे वक्तव्य बालिश असल्याची टीका केली. थोरात यांनी सत्यजित यांना पक्षाने दिलेल्या योगदानाची आठवण करून देत ऋण लक्षात देण्याचा सल्ला दिला. याच पत्रकार परिषदेत थोरात यांनी महायुती सरकारवर शेतकऱ्यांच्या समस्यांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करत कर्जमाफी आणि नुकसान भरपाईची मागणी केली आहे. राहुरी येथील डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे आणि बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखालील जनसेवा मंडळाने सर्व 21 जागांवर विजय मिळवून ऐतिहासिक यश संपादन केले आहे. या निवडणुकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समर्थनाने लढणाऱ्या शेतकरी विकास मंडळ आणि अमृत धुमाळ यांच्या कारखाना बचाव कृती समितीचा दारुण पराभव झालाय.
जामखेड येथील विंचरणा नदीच्या पुलालगत रस्त्यावर लघवी करण्याच्या कारणावरून वाद झाले. यातून आरोपींनी फिर्यादी व साक्षीदार यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवेच ठार मारण्याच्या उद्देशाने फिर्यादी व साक्षीदार यांच्या दिशेने 3 गोळ्या फायर केल्या. त्यापैकी 2 गोळ्या हुकल्या व एक गोळी फिर्यादीच्या मित्र कुणाल बंडू पवार याच्या पायास लागली. सदर घटना ही 1 जून रोजी रात्री 10 वाजता घडली आहे. अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे तातडीने घटनास्थळी दाखल घेत 3 पथके आरोपींच्या शोधार्थ पाठवली होती. अहिल्यानगर गुन्हे शाखेच्या पथकाने सदर घटनेतील 6 आरोपींच्या 24 तासात मुसक्या आवळल्यात. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राहुरी तालुक्यातील बाबुळगाव परिसरात 1 जून रोजी सावत्र पित्यानेच आपल्या अल्पवयीन मुलीला मारहाण करून तिच्यावर अत्याचार केला. नराधम बापाला पोलीस पथकाने ताब्यात घेऊन गजाआड केले आहे. एक परप्रांतीय महिला गेल्या काही दिवसांपासून राहुरी तालुक्यात तिची 11 वर्षीय अल्पवयीन मुलगी, मुलगा तसेच दुसरा पतीसह राहते. रविवारी दिनांक 1 जून रोजी सायंकाळी 5 ते 6 वाजे दरम्यान त्या अल्पवयीन मुलीचा सावत्र बाप गावातून अंडी घेऊन देतो असे सांगून त्या अल्पवयीन मुलीला घेऊन घराबाहेर गेला आणि त्यानंतर त्याने त्या अल्पवयीन मुलीला चापटीने मारहाण करून तिच्यावर जबरदस्तीने अत्याचार केला. या घटनेची माहिती मिळताच राहुरीचे पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ, हवालदार वाल्मिक पारधी, प्रवीण आहिरे, संतोष राठोड, गणेश सानप, जयदीप बडे आदी पोलीस पथकाने धाव घेऊन घटनेची माहिती घेतली. पोलीस पथकाने आरोपीला पहाटेच्या सुमारास राहत्या घरातून ताब्यात घेण्यात आलाय. चोऱ्या, हाणामाऱ्या, अपहरण, विनयभंग, मर्डर अशा गुन्हेगारी घटनांमुळे अहिल्यानगर जिल्ह्यात दिवसेंदिवस क्राईम रेट वाढत असतानाच त्यात मुली मिसिंगची भर पडली आहे. गत 140 दिवसात 18 वर्षातील 114 अल्पवयीन मुलं राहत्या घरातून बेपत्ता झाल्याचा धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. बेपत्ता 114 मध्ये 10 मुले तर तब्बल 104 मुलींचा समावेश चिंताजनक बाबही समोर आली आहे. बेपत्ता मुलींचे पुढे काय झाले याचा तपास सुरू असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात आलंय. राज्यातील विस्ताराने सर्वात मोठा जिल्हा म्हणून अहिल्यानगरकडे पाहिले जाते. तुलनेत पोलिसांचे मनुष्यबळ अपुरे असल्याने पोलीस अधीक्षकांना शहरासह 14 तालुक्यातील गुन्हेगारी रोखण्यात अपेक्षित यश मिळत नसल्याचे कारण सांगितले जाते. गुन्हेगारी घटनांसह आता अचानक राहत्या घरातून कोणाला काहीही न सांगता बेपत्ता होणाऱ्या अल्पवयीन मुलींचीही संख्या अस्वस्थ वाढणारी आहे.
अपघातात गंभीर जखमी झालेल्या एका वृद्ध महिलेस उपचारासाठी पाथर्डी येथील उपजिल्हा रुग्णालयात दिनांक 14 मार्चला दाखल करण्यात आले होते. प्रथमोपचार दरम्यान त्यांना पुढील उपचारासाठी अहिल्यानगरच्या जिल्हा रुग्णालय येथे उपचारासाठी हलवण्यात आले होते. पण या उपचारादरम्यान दिनांक 31 मेला सकाळी महिलेस मृत घोषित करण्यात आले. पाथर्डी पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मयत महिलेचे नाव गंगाबाई वासुदेव सरोदे असे आहे. महिलेच्या नातेवाईकांचा अद्याप शोध लागलेला नाही. स्थानिक लोकप्रतिनिधीने ओढा बुजवून केडगावात पूरस्थिती निर्माण केली आहे. केडगाव ग्रामस्थांचे जिल्हाधिकारी यांना निवेदन, 4 दिवसात कार्यवाही न झाल्यास आयुक्त दालनात तीव्र आंदोलनाचा इशारा. स्थानिक लोकप्रतिनिधींनी नैसर्गिक ओढा बुजवून अहिल्यानगर शहरातील केडगाव अंबिकानगरमध्ये बेकायदेशीर अतिक्रमण केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. यामुळे ओढ्याचा नैसर्गिक प्रवाह रोखला गेला असून नुकत्याच झालेल्या मुसळधार पावसामुळे परिसरात पूरसदृश परिस्थिती निर्माण होऊन नागरिकांचे मोठे नुकसान झाले. केडगावमधील सर्वे नंबर 511 व 512 मधील या ओढ्यांवर अतिक्रमण केल्याने ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. सोमवारी दिनांक 2 जून रोजी ग्रामस्थांच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांची भेट घेत ओढा मूळ स्वरूपात सुरू करण्याची आणि अतिक्रमण तात्काळ हटवण्याची मागणी केली. अनेक वेळा तक्रार करूनही महानगरपालिका प्रशासन डोळे झाक करत आहे. मात्र आता सहनशक्तीचा अंत झाला असून 4 दिवसात कार्यवाही न झाल्यास आयुक्तांच्या दालनात तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. पारनेर तालुक्यातील देवी भोयरे येथे दारूबंदीसाठी उपोषण करणाऱ्या घरातच गावठी दारूचा साठा आढळला. हा प्रकार गुरुवारी सायंकाळी उघडकीस आला. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश सुभाष बोबडे यांच्या फिर्यादीवरून पारनेर पोलीस ठाण्यात नितेश जयवंत गायकवाड व विकास जयवंत गायकवाड या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी 1800 रुपये किमतीची दारू जप्त केली आहे. दरम्यान नितेश गायकवाड यांनी 23 एप्रिल पासून 4 दिवस पारनेर पोलीस ठाण्यासमोरच देवी भोयरे येथील दारू विक्री विरोधात उपोषण केले होते. 3 दिवसांपूर्वी लेखी निवेदनाद्वारे पुन्हा उपोषणाचा इशारा दिलाही होता. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.